अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र युगेंद्र पवार यांनी आज एकवीस फेब्रुवारी खासदार Sharad Pawar गटाच्या बारामतीमधील राष्ट्रवादी कार्यालयाला अचानक भेट दिली. या भेटीनंतर बारामती तसेच Maharashtra त वेगवेगळ्या तर्कांना उधाण आले आहे. एकीकडे माझा परिवार वगळता इतर सर्वजण माझ्या विरोधात प्रचार करतील, मात्र तुम्ही महायुतीच्या उमेदवाराला मत द्या असे आवाहन करताना Ajit Pawar दिसत आहेत. असे असतानाच युगेंद्र पवार यांनी Sharad Pawar यांच्या कार्यालयाला भेट दिल्यामुळे आता Ajit Pawar आणि युगेंद्र पवार यांच्या रूपात काका पुतण्यात राजकीय लढाई रंगणार का असा प्रश्न विचारला जातोय.
मला जास्त मला जास्त काय बोलायचं नाही. मी ज्यावेळेस सभा दादांबरोबर घेईल त्यावेळेस बोलीलच, पण आता देशात ना नरेंद्र ना Maharashtra त देवेंद्र, बारामतीत एकच युग होत चालू होत आहे, ते म्हणजे युगेंद्र. एवढं सांगून मी थांबतो.